अ, इथं आपलं विजापूर नाका पोलीस स्टेशनला एक बी एन एस तीनशे तीन दोन नुसार अ, वाहन चोरीचा गुन्हे एक दाखल केलं होतं. त्यात महिंद्रा स्कॉर्पिओ या गाडी चोरी झाला म्हणून गुन्हे दाखल केलं होतं. त्या गुन्ह्याच्या आपलं D C P Shri Kabade साहेब, ए सी पी गवारी साहेब आणि ठाणेदार अ, श्री अ, दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली डी बीचे प्रमुख श्री शीतल गायकवाड आणि त्यांच्या पूर्ण टीमनी अ, सोलापुरातून जेवढं काही बाहेर जाण्याच्या शक्य आहे ते असा पुरा फॅन आउट केलं आणि अ, इथून पुन्हा पुन्हा मार्गे आणखी उतरली उतरलं गेलं अशा निष्पन्न करत एकूण जवळपास अ, दीडशेचे एक पास जवळपास C C T V footages analyse करत करत जे काही अ, टोल नाका आहे ते सर्व बायपास झालेलं आहे. सो ते पूर्ण लोकॅलिटीजच्या डंप पण ॲनालायसिस करून त्यांनी अ, तांत्रिक अ, विश्लेषण एवढं छान पद्धतीने केलं आणि जे जवळपास एक ब्लाइंड केस होतो त्यात डिटेक्ट करून अ, राजस्थानमधून अ, आरोपी राजेश कुमार बिश्नोई अ, आणि रूपाराम बिश्नोई हे दोन्ही राहणार अ, जालोर राजस्थान अटक करून त्यांच्याकडून अ, हे जे गुन्ह्यात चोरी गेलेले आहे ते स्कॉर्पिओ गाडी इंटॅक्ट रिकवर केलेलं आहे. सोबतच त्यांनी तिथून इथं येण्या जाण्यासाठी जे वापरलेलं एक हुंडाई क्रेटा वाहन तेही आता जप्त करण्यात आलेलं आहेत. या इन्व्हेस्टिगेशनला इतकं बारीकींनी यांनी टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन केलं आणि फील्डमधून पण अ, हे आरोपींनी खूप वेळ नंबर प्लेट बदललं, ते फास्टॅगचं असो ते बदललं, अशा त्यांनी जे काही पोलिसांना दिशाभूल करण्यासाठी करावं लागेल ते पूर्ण प्रयत्न केलं. तरी आपलं अ, विजापूर नाकाच्या डी बी टीमनी अ, त्यांच्यापेक्षा दहा पाऊल पुढे अ, प्रवास केला आणि हे पूर्ण क्राईम जे आहे ते अ, उघडकीस आणलेलं आहेत. आता आरोपी कस्टडीला आहेत आणि त्यांच्याकडून आणखी आमच्याकडे किंवा इतर ठिकाणी अशा एम ओच्या गुन्हे झालेला आहे का त्याबद्दल चौकशी चालू आहे. सो हे पूर्ण टीमला मी अभिनंदन करतो अ, आणि पुढील तपासात अ, आणखी यांनी जे काही गुन्हे दाख अ, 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 केलेले आहेत तेही निष्पन्न करून संबंधित युनिटला सोपवावे सोपवावे अशा अ, सूचना देतो.
सर, आरोपीवर किती गुन्हे दाखल आहेत, काय यादीचे वगैरे?
रेकॉर्ड काय आहे?
रेकॉर्ड वगैरे काय?
तीन ते चार गुन्हे
Do you have any records?
तीन ते चार गुन्हे आहेत आणि
Okay, कुठे कुठे बोला ना.
सांचोरला सांचोरला त्याचे अ, ते मर्डरचं आहे.
जी.
त्यांनी असा फिजिकली गाडीला जास्ती हार्म ना करता फक्त जे
E C M.
विंडोचे जे स्क्रीन आहे, काच जे आहे ते काढून वाहनाचे जे सॉफ्टवेअर टॅम्पर करण्याच्या एम ओ यांनी वापरलेलं आहे. ते ए सी एम जे म्हणतात ते प्रायमरीली वाहनाचं पूर्ण ऑपरेशन तिथून कंट्रोल होत आहे. एकदम तेच बदलणार आहे आणि त्यात जे मास्टर की आहे ते एका मॉडेलला दहा की असतील, त्या दहापेक्षा एक बसणारच, ते वापरून त्यांनी हे गाडी चोरी केलेलं आहे. असा जे रिसेंट टाइम्सला येणारे कम्प्युटर एडेड टेक्नॉलॉजी जे कॅट वापरलेले जे काही गाडी आहेत ते सर्वात हेच प्रकारच्या फंक्शनिंग आहे. सो हे टॅम्पर करून चोरी करण्याच्या एम ओ आहे यांच्या.
तर ज्यांचं वाहन आहे ते पोलीस.